दादूस काय बघतस मग चॅनल सबस्क्राईब कर.
नमस्कार मित्रांनो, तर आपल्या Jyoti Patil vlog तुमचं सगळ्यांचं खूप खूप मी स्वागत करते आणि जय एकवीरा. आज आहे मंगळवार आणि आई एकवीरेचं नाव का घेतलेलं आहे मित्रांनो, कारण आज आपण चाललो आहोत एकवीरेला. आईने आपल्याला बोलवलेलं आहे आणि त्यासाठी मी चालले एकवीरेला. मी, माझ्यासोबत आई, मावशी, माहेरची फॅमिली आहे. आता नेहमी सासरची फॅमिली असते, यावेळी माहेरची फॅमिली आहे. तर मावशीची मुलगी कोमल, कल्पना आणि आमची सगळी मुलं, गँग सगळी आमची, आम्ही चाललो एकवीरेला. आणि चला मग तुम्हाला मी दर्शन दाखवतेच एकवीराईचं आणि व्लॉग पूर्ण शेवटपर्यंत तुम्हाला बघायचं आहे. मजा मस्ती 2 दिवसाचे व्लॉग फुल टाकणार आहे मी एकवीरेचे. आणि आईने बोलवलं आहे, जायचं आहे. पहिल्यांदाच कोळी लुक करून मी जाणार आहे आईच्या इथे दर्शनाला. तर सगळे ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघा. चला कोण कोण आहेत हे तुम्हाला आता मी गाडीमध्ये गेल्यावरतीच दाखवते. अगोदर मला सांगायला लागतं का कुठे चालले, नंतर मी जाते तिकडे दाखवायला, कारण त्यांचा आवाज खूप असतो. चला मग आपण आता निघूया एकवीरेला.
तर यो आहे अंबरनाथचा रस्ता आणि हे आमची गाडी आणि हे भाऊ आम्हाला घेऊन जाणार आहेत. तर चला पुढे निघूया. आई डोक्यात हात काढ. तर इकडे बघा, तर काय बोलताय, जाऊन जाऊन जाणार कुठे, आहेच कुठे, एकवीरा माते की चला.
तेव्हा
तुम्ही ही अशी सीन बसलो आम्ही इथं ट्रेन मध्ये आहे मावशी.
यार अर्धा घर घेऊन आलेत का?
बादली पण नाही सोडली आम्ही.
बादली कोणची आहे?
सुद्धा नाही सोडली. मग पण मग मग मग
आम्ही देवा मग सांगा कशी जागा होईल आम्हाला.
आई तुझं स्टूल काय करतो?
तिथं आम्ही काय तुझ्या पायाखाली
परत बाई, परत बसले मम्मी. मम्मी परत काय
पायाखाली परत बसले. तुझ्या पायाखाली
माझ्या पायाखाली टोपण बांधल्या.
माझ्या बालडी आणि मगला काय झालं नाही पाहिजे.
कुठे इकडून देऊन टाकून खिडकी.
ऐका कोमल, प्रेम तुम्ही त्यापेक्षा एक काम करा, बाहेर आतमध्ये जेवण बिवण बनवून घ्या, भाज्या बिज्या कापून घ्या जरा.
बोला ऐकतो. बसल्या बसल्या शेतात
मजा येते मम्मी.
बसल्या बसल्या काहीतरी करा.
मजा येते.
हो का?
खूप मजा येते मला.
एन्जॉय.
तिथं भाज्या बिज्या जरा टोमॅटो बिमॅटो साफ करून घ्या. कांदे बिंदे कापून ठेवतो, म्हणजे गेलं का डायरेक्ट फोडणीत देऊ आपण.
बादल्या बिदल्या मांडी आई जवळ लसूण दे निसायला.
आईकडे गॅसच, आई जेवण बनवून घ्या डायरेक्ट.
आई चाय ठेव.
आईवरती र आलेला, आई र वरनं गाणं बोल.
बाई कुत्र.
कुत्र नाही, र, कुत्र्याचं र.
मावशी सजेस्ट करू तुला गाणं.
आई रात्र झाली, र वरनं गाणं बोल.
बाई गाणं सजेस्ट करा माझ्या आईला.
आणि बोलतो मी धवला बोलीन, मी गाणी बोलीन, ज्योती मला धवला बोलायला घे. बोल र वरनं गाणं.
बाबा तुझं दौलत
बाई नाही का बाई येता.
नाही नाही.
नाही ते हा
तुम्ही बोला, आम्ही ऐकतो.
गाडी चालवतील का आपली गाडी?
ठीक आहे. अशा प्रकारे एक ग्रुप बाद करूया, एक ग्रुपला आपण बाद करून टाकूया.
बी आणि सी.
आता हा बी आणि हा सी. नको, हा ए आणि तो बी असं करूया आता.
काय लगे आम्हाला बी, आम्ही ए, आम्ही पहिलं गाणं बोललो आपल्याला ए.
चला.
ए र र आमच्याकडे
ते बी.
रसिकच्या लग्नात डम डम
लग्नात डम डम बाजा वाजते,
ठुमक्यात तरवली नाचते,
गाईस, मी दिसते का तुम्हाला?
केसात घातलाय अबोली गजरा, अबोली गजरा, फुलून दिसतोय चेहरा हसरा, चेहरा हसरा, बघणाऱ्यांच्या लागल्या नजरा.
बघणाऱ्यांच्या लागल्या नजरा सुरांच्या ठेक्यात.
नंतर काय होतं?
इकडे बघा, जिया मांडीवर बसले. काय आलं ऑप्शन?
ते काय आलं, काय आलं?
जमराजा वाजत
डम बाजा वाजत य
वाजतय.
य. कोणच्या आलं य?
याला आपल्या याला
मग आपणच गाणी बोलतोय.
हो मी
थांबा ना,
माथेरान आलाय, माथेरानला येताना जाऊ.
माथेरान लागलेला आहे.
माथेरान आलाय.
उद्या ये, उद्या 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 येताना बोलू.
अरे वा, छान.
या मला इथे आहे ना, येतो ना.
इथे लागायचा.
यादों की बारात निकली है आज दिल के द्वारे, दिल के द्वारे, संग हमारे.
काय देणार माझ्या? हा संग्राम, यो कोण आहे? काय आलं अक्षर?
हमारे र र र
र र आलं. र तरी किती आहे?
हे तुम्हाला रस आहे का?
हा, आईला र तरी कोणी बनवलाय?
कोणला र आला?
तुम्हाला
रजनी पाटीलचा र आहे.
नाही, टिप टिप.
ए लगेच
असं ठेवून येते मध्ये बोलतोय का बघ.
हे मला येतं, मला येतं, मी सांगू, मला पण येतं.
इथं गाणं बघ.
रमया वसावया रमया
रमया वसावया, रमया
बी ग्रुप मध्ये बात करणार.
वसावया. य य य य य जिया कुठे बोलते?
तीन मुलं गाणी गाणं बोलत आहेत, आम्ही सगळे गाणं बोलतो.
जियांशी कुठे बोलते?
य आला आमच्यावर, य आला आमच्यावर, आमच्यावर य आलाय.
य हे बघ. ये ये दोस्ती
ये क्या हुआ? ए, आम्ही दुसरं बोलतो.
नहीं छोड़ेंगे छोड़ेंगे गम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे.
तोडेंगे तोडेंगे दम मगर तेरा साथ ना छोडेंगे.
ये थांब ना ग, सूर लावते ना पुढे अजून.
अगं हीच लोक स्वतःला येतात.
ये दोस्ती पुढे काय असं धर सगळे दिसतील. हे बोला
काय आला? काय आला ते
ये छोडेंगे ग
दोस्ती त त
छोडेंगे ग ग ग ग.
ग ग
गौरी गणपतीचे सणाला ग बहिणी बेगीन संगे चल माहेराला. गौरी गणपतीचे सणाला ग बहिणी बेगीन संगे चल माहेराला.
टाका लागेल घाटांना नाही भेटणार. आले यांना उतरवून जरा पाय
ल
जरा आता आपण तर हा जुना आहे एकविरेचा जायचा रोड, तिथं आम्ही आता चाललोय.
मोकळं
आणि इकडे माकडं असतात. मोबाईल बाहेर काढला चोरून येतील मोबाईल माझा.
माकडं नाहीये.
येतील येतील येतील, पुढे असतील.
पण आलाय.
आईला दे ग त्याला, त्याला दे तेव्हा त्यांनी चोरून खाल्लं ते.
ती बघ केवढी आली. हे बघा, इथे मंदिर आहे. एकविरा माते की.
जय.
का गाडी. तर कसं वाटलं मग आल्यावरती इकडे? खूप दिवसांनी आम्ही आलोय. चला, घंटी वाजव रे. घंटी वाजव. तर नमस्कार मित्रांनो, अशाच प्रकारे आम्ही आता निघालो पुढच्या प्रवासाला आणि आपले अध्यक्ष कल्पना भोई यांनी ही जी ट्रिप ठेवली आहे खूप भारी आहे.
हे बघा, ऍडजस्ट करून करून चाललोय.
म्हणून सगळ्या गोष्टी हा तिच्यावरती सगळ्या गोष्टी आम्ही जिम्मेदारीने दिलेल्या आहेत.
माझ्या डोक्यावर
तुम्हाला रिन्यू नंतर मी सांगेन. त्यांचा मुलगा बघा डोक्यावर हात लावून बसलेला आहे.
पुढे
खूप संकटामध्ये तो. असं वाटतं कशाला अध्यक्ष बनवलं मम्मीला काय माहिती.
मॅनेजमेंट नाही चांगली अध्यक्षाची.
नाही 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 कोमल, आताच बोल नको, नाही ते आपल्याला खाली उतरेल. नंतर आम्ही तुम्हाला सांगू कशी होती मॅनेजमेंट. गॉगल पण द्या का आम्हाला,
झाले
गॉगल पण आम्हाला लागेल. भरपूर गोष्टीची सोय केली पाहिजे.
बसले बघ तो सरपंच. गॉगल पण नाही आणता येतो मला.
नाही, मला काय बोलली होती माहिती का ती? थांबा, मंगळसूत्र घेऊ दे. नवरा मागे गेला माझा, कुठे गेला? या पिकनिकची अध्यक्ष आहे कल्पना भोई, जिने सगळी मॅनेजमेंट ठेवलेली आहे.
येणार नाही आता जाता
मी शेवटला तुम्हाला सांगेन कशी सोय होती.
अजून
ये.
आम्हाला तिचं हे घ्यायचं आहे.
हा, रिन्यू.
काय घ्यायचंय?
आणि त्याच्यामध्ये तिने सांगितलं होतं, हा रिन्यू, सॉरी, हे मला नवीन बनवणार आहे.
रिन्यू रिन्यू नाही. आहे मी काय सांगते, आपली कोलबी इथेच पकेल म्हणून लवकर चला, आता काय उतरू नका, काय शिजेल थेट तारक्याला भेट.
मला हा कोलबी लवकर शिजणार आहे जाऊन. कोलबी इथे शिजले थेट आईच्या भेटीला.
जशी मी तिथे उतरा निघा.
थांबा थांबा, जायच्या अगोदर जिया तुला कसं वाटतंय?
काय आम्ही साडी घालून आलेस ना, पदर घेऊन बरं वाटते.
जिया अध्यक्ष मी कुठच्या कुठे बसले.
हा डायलॉग तुला बोलता आला, डायरेक्ट बोलतो.
दुसरा डायलॉग तुला बोलता येत नाही. हा जियाशी तुला कसं वाटतंय?
मस्त आईच्या गादीवर बसून चाललोय, मस्तच वाटणार.
मस्त. हो ना. प्रेम कुठे आहे? प्रेम, प्रेम तुला कसं वाटतंय?
मला कसं तरीच होत आहे,
लकीला विचार, लकीला प्रेमला डोहाळे लागलेत, प्रेमला कसंच तरी होतंय.
लकीला विचार.
कसंच तरी होत आहे.
आई शपथ, असं वाटतं आम्ही तो पाळणा नाही का, अध्यक्षाच्याच मांड्या बसायला पाहिजे.
बाबा ती बसली अध्यक्षाचीच मांडी पाहिजे तिला, ते बघ.
दोघींनी पण बसा, दोघींनी बसा.
हा डोक्यावर
अध्यक्षांनी आपल्याकडे पैसा. तर फायनली आम्ही आता पोहोचलोय आतमध्ये पायथ्याशी मंदिराच्या इथे.
खाऊ काहीतरी काय ग, मी नाही कोणाला देणार बाबा पैसे, खर्च पण नाही करणार.
आई एकवीरा देवी
कुठं घेऊ?
हा ती गाडी येते, चला पुढे.
पायथा मंदिर.
एकविराचं हे आहे आणखीन पुढे.
तर आता आम्ही आलोय आणि आता आल्या आल्याच पहिले मस्त कोलबीचा आंबट आदवाला घेतले चुलीवरती आणि जरा तोंड पण धुवायला लागेल, फ्रेश व्हायला लागेल. जयंशी काय करायला घेतले सांग जरा, काय बनवायला घेतले आईने?
जेवण करायला घेतलं.
जेवण काय पण काय बनवणार आहे?
कोलबी बनवणार आहे.
कोलबी. आता आम्ही तुम्हाला कोलबी दाखवतो कशी बनवता येते, ते पण चुलीवरती बनवायला घेतलेली आहे. तर आता इथं कोलबीचं मस्त कालवण तयार आहे. हे बघा रस्सा, आणि कल्पना रील काढते, बनवत नाही, बनवलंय मावशीनी. इकडे बघा, हिने घेतले तर रील काढायला, जसं काही तिने बनवलं तर रील जो पण बघत असेल ना त्यांनी समजून जा.
बनवलं मम्मीने.
ये जियांशी काय बोललीस तू मगाशी तिला? मावशी आज काय बनवणार आहे? मावशी नाही बनवणार, आईने बनवलेलं आहे. हा, तर इकडे मस्त आता कोलबी आणि शेंगा टाकून आंबट बनवलेलं आहे. दुपारचं जेवण आहे आमचं आणि भात मस्तपैकी, आणि मावशीने बनवलेलं आहे, क्रेडिट फॉर मावशी. तर आता कोलबीचं आंबट मावशीने घेतलंय बनवायला, तोपर्यंत आम्ही जरा फ्रेश होऊन सगळेजण निघालोय पायथ्याशीच मंदिरामध्ये दर्शन घ्यायला. आमची गँग पण मागे आहेच पोरांची. तर दर्शन घेतो आणि मग जरा डोंगरावरती जाऊन जरा सेल्फ्या रील्स पाहिजेच ना, काढल्याच पाहिजे. गाडी बघ, गाडी बघ. सध्या मला जियांशी दिलेली आहे. चला तर आता सगळे निघाले. आई माऊलीचा उदव उदव माते की जय. ए नाच प्रेम, चला डोंगरावर चालत चालत चाललो आम्ही मस्त एन्जॉय करायला. चला.
गुड मॉर्निंग, जय एकवीरा. तर आता आम्ही चाललोय सगळेजण आईच्या दर्शनासाठी वरती डोंगरावरती. म्हणजे कालच आलो आम्ही, पण काल दर्शन नव्हतं घेतलेलं. आज आम्ही चाललोय वरती. चला तर आपण जाऊया. पावसाचं सर आलेली आहे, पाऊस पडतोय टिप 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 टिप. बघू जायपर्यंत किती पाऊस भेटतो, किती भिजतोय काय तुम्हाला दाखवते सगळं मी.
मी यांना सांगते वडापाव आणायला. पाहिजे असेल तर सांगा त्यांना, ते पार्सल येताना नंतर घेऊन येतील.
हे बघा, इथे मंकी आहे आईच्या मंदिरावरती.
तुझ्या मम्मीला मी येताना पण तशीच करते बाय.
बोला एकवीरा माते की जय. मस्त आहे ग. कुठला कॅमेरा आहे? इंस्टा आहे का? मंदिर आलं का? मंदिर नाही आलं, हे आलं इकडं. मंदिर नाही आहे. मंदिर नाही आहे.
आपल्या देसाईच्या आहेत त्या.
कानून घातलं का? मीच म्युझिक बोलता. मीच करते सगळ्या. म्युझिक बोला ना. बोला मग. ना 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 बोला ना. आता यांना रील पाहिजे. म्युझिक बोला मग.
चला तर आता आमचं मस्त की दर्शन झालेलं आहे. आणि तुमचं झालं का दर्शन छान?
हो मग.
कारण थोडं मागे पुढे होतं, मी पुढे या मागे राहिले कारण लवकर लवकर आली. दर्शन भारी झालेलं आहे. आता आम्ही खाली जातो. आणि आता मावशी काय बनवणार आहेस?
चिकन. चिकन का मटन?
चिकन आणि मटन.
तुम्ही काय खाणार आहे, चिकन का मटन?
मी तर चिकन खाणार आहे. तुम्ही काय खाणार आहे?
मग तेच बनव. चिकन. हा, मग चिकनच बनवणार.
चिकन. तर स्पेशल चिकनची रेसिपी पण तुम्हाला बघायला भेटणार आहे चव आगरी कोल्यांच्या या व्लॉगमध्ये, चॅनलमध्ये मावशी बनवणार आहे, मी दाखवणार आहे. तर आम्ही चाललो होतो खाली.
चला चला.
तुम्हाला काय खायचं आहे?
अरे दे ना, मी 2 मिनिटं.
चिकन. चिकन.
चला.
<laughs> सगळे चिकनचे लवर आहेत.
फोटो घे ना ताई सगळ्यांचा.
हा हा. तर असं छान दर्शन झालं ना, आम्ही सगळे इथं नाश्ता करायला बसलोय. आणि टेबल मला खूप आवडले, नवीन पहिले गेले, पहिले नव्हते ना हे. एकवीरला उतरलं होते. हे हॉटेल आहे आणि चांगलं हॉटेल आहे. इथले टेस्ट पण चांगली असते. तर सगळं पॉलिश केले, छान वाटतंय जरा.
हॅलो गाईज, आम्ही तर भर पावसामध्ये आता निघलेलो आहे.
पण न भिजता जायचं आहे.
साड्या नाही भिजवलं.
साड्या नाही भिजवायला सांगितलं मी त्यांना.
साड्या नाही भिजवायची आहेत, आपण भिजलो तरी चालेल.
दाखव जरा त्यांना मागे.
मी तर बिना चपलीची.
ओय, साड्या भिजू नका, साड्या नका भिजू.
साड्या भिजू नका.
साड्या नाही भिजत आहे, आम्ही भिजतोय पण साड्या नाही भिजत आहेत.
साड्या.
हे बघा. अरे साडी नाही भिजली पाहिजे. मिनी पण नाही भिजली.
तर खूप छान वाटतंय आम्हाला चालत जायला. म्हणजे हा जो रस्ता असतो ना, तिथून गाड्या येतात अर्ध्या रस्त्यात, तिथून आम्ही चालत चाललोय.
इथून कसं पाय नाही स्लिप होत ना रोडवरून.
आम्ही लहान होतो ना तेव्हा पण आम्ही चालत जायचो, मजा मस्ती करत. आता मोठे झालो, आमची मुलं झाले तर आम्ही मुलांना घेऊन चालत जातो. म्हणजे पिढी परंपरा आम्ही वारसदार चालू ठेवलेली आहे. जाम मजा आली आम्हाला इकडे येऊन. तेव्हा तर पाय सटकायला लागला माझा घालून.
साडी पकडू का तुला पकडू?
मस्त वातावरण आलेलं आहे पाठी.
धरलाय ना मी, मागेच आहे ना तुझ्या.
जा खाली जा ना अजून.
एकवीरा माते की आई माऊलीचा.
जय उदो उदो
एकवीरा माते की आये आये एकवीरा माते की.
जय. आईलो आईलो.
तर आपण सकाळी बघितलेलं हे देवीला सजवत होते पुजारी आहेत आणि खूप छान अशी देवी सजवलेली आहे. आई माऊलीचा एकविरा माते की
उदो उदो जय.
सकाळी येऊन तुम्ही करत होते ना, मग नंतर वरती गेले.
हो ना, कुठे बाबू? कुठे कोणाचे केस आले?
बाबू आता येतोय.
आणले नाही का अजून? ब्लॉग चॅनल माझा. आम्ही इथेच एकच हो का? आम्ही कालच आलो. इकडे बघ, तो बघ मोबाईल. नको तुला आतमध्ये जायला, आतमध्ये ये. तर बाबूचे केस घेऊन आलेले आहे बाबू. तेव्हा कोंबडा बघ.
का ती पण शोधायला गेलेली मी.
तर मस्त चिकन बनवलेलं आहे आणि सगळे जेवायला बसलेले आहेत. चिकन हे कसं झाले? लवकर जेवा, पटापट जेवून सांगा कसं झाले चिकन.
म्हणजे गरम गरम खाशील.
गरम गरम खा. तिथे वरती काय बोलले माहितीये ना? घरी गेलो काय पाहिजे? चिकन. चिकन लवर इथे सगळे. तर हे मावशीने चिकन बनवलेलं आहे आणि आता आम्ही खातोय.
हो,
तर चला मित्रांनो, अशाच प्रकारे आमचे आता पिकनिक संपले. एकविराईचं दर्शन छान झालं आणि आता आम्ही निघालो आहोत घरी.
अभि बॅक टू होम. नाही, आता आम्ही पहिला एक ठिकाणी अजून जाणार आहे, ते दाखव तू.
ते आपण रस्त्यात जमलं तर जाऊ, तर तुम्हाला दाखवीन.
जमला तर नाही, आम्ही जाणारच.
हा, नाही जमलं तर मग सरळ घरी, पण जमेल अशी इच्छा आहे तर नक्कीच दाखवू.
नो भाऊ, जेवढ्या लवकर आम्हाला.
तर एक नंबर लोकेशन आहे सगळे आणि आम्हाला मस्त दर्शन घेऊन आम्ही मस्त सगळे लोकेशन एन्जॉय केलेले आहे. खाली दरी पण एन्जॉय केलेली आहे. आणि इथे ही ट्रेन आहे, इथून ट्रेन जाते. मग ट्रेन जाते, पण ट्रेनची पटरी आहे. आणि हा तर चला आम्ही एकविराला निघालो डायरेक्ट श्री क्षेत्र पळसदरी पुण्यनगरी अक्कलकोट ते श्री स्वामी समर्थांच्या मठामध्ये. आपल्याला मठामध्ये मस्त दोन्ही दर्शन भेटले आणि स्वामींचं पण दर्शन. पुन्हा मी दुसऱ्यांदा आले पळसदरीला आता स्वामींच्या मठात. तर आपण जाऊया दर्शनाला.
तू वरदाता, तू दिनत्राता, भाग्य विधाता, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तू अवधूता, सतजननाथा, शल्य विघाता, श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
तर चला मित्रांनो, अशाच प्रकारे आम्ही आता स्वामींच्या मठात आलो अचानक प्रमाणे, आहे ना? कसं वाटलं येऊन?
मस्त.
आणि आता ब्लॉग आम्ही इथे संपवतो. ब्लॉग कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा आणि व्हिडिओला काय करा जियांशी?
लाईक करा, सबस्क्राईब करा, जोरात जोरात.
बोल. लाईक करा, शेअर शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आणि सबस्क्राईब
बाय.